नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मराठी भाषा दिनानिमित्त अतिशय सुंदर मराठी चारोळ्या. मराठी माझी माती, मराठी माझा अभिमान. मराठी माझी माती, मराठी माझा अभिमान. जन्मलो या मातीत हाच माझा स्वाभिमान. जन्मलो या मातीत हाच माझा स्वाभिमान. मराठी भाषा आमची महाराष्ट्राची शान. मराठी भाषा आमची महाराष्ट्राची शान. भजन कीर्तन ऐकताना हरपून जाते भान. भजन कीर्तन ऐकताना हरपून जाते भान. संत ज्ञानेश्वरांनी गायली मराठीची थोरवी. संत ज्ञानेश्वरांनी गायली मराठीची थोरवी. संपूर्ण जगाने पाहिली मराठी भाषेची श्रीमंती. संपूर्ण जगाने पाहिली मराठी भाषेची श्रीमंती. मराठी म्हणजे गोडवा, मराठी म्हणजे प्रेम. मराठी म्हणजे गोडवा, मराठी म्हणजे प्रेम. मराठी म्हणजे संस्कार, मराठी म्हणजे आपुलकी. मराठी म्हणजे संस्कार, मराठी म्हणजे आपुलकी. आणि मराठी म्हणजे महाराष्ट्र. आणि मराठी म्हणजे महाराष्ट्र. आपली शान मराठी, आपला मान मराठी. आपली शान मराठी, आपला मान मराठी. जगण्याचा ध्यास मराठी, महाराष्ट्राचा श्वास मराठी. जगण्याचा ध्यास मराठी, महाराष्ट्राचा श्वास मराठी. माझ्या मराठीची गोड मधाळ वाणी. माझ्या मराठीची गोड मधाळ वाणी. मराठी भाषा माझी महाराष्ट्राची राणी. मराठी भाषा माझी महाराष्ट्राची राणी. ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकोबांनी रचली गाथा. ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकोबांनी रचली गाथा. समृद्ध संपन्न झाली माझी मराठी भाषा. समृद्ध संपन्न झाली माझी मराठी भाषा.
माझी मराठी भाषा.